आता पुढे वळूयात. ग्रामीण भागामध्ये लग्न जमवणं, विशेषतः शेतकरी कुटुंबामध्ये लग्न जमवणं सध्या महाकठीण काम झालंय आणि हे सगळं मुलाकडच्या कुटुंबियांसाठी जास्त कठीण आहे, कारण शेती करणारा मुलगा नको अशी बहुतांश मुलींची अपेक्षा असते. जात, हुंडा, आर्थिक परिस्थिती, रंगरूप अशी अडथळ्यांची शर्यत पार करत एखादं कुटुंब लग्न जमवण्यापर्यंत पोहोचतं सुद्धा, पण आता इतकं सगळं झाल्यावर सुद्धा नवी अडचण उभी येते. या अडचणीमधून मार्ग काढणं बहुतेक शेतकरी कुटुंबांना कठीण होतंय. ही नवी अडचण नेमकी काय आहे आणि लग्नाच्या मांडवामध्ये तिचा अडथळा काय आहे तुम्हीच बघा.
हे आहेत धोंडीभाऊ दरेकर, पुण्यातल्या आंबेगावचे शेतकरी. घरचं सगळं बरं आहे, कुटुंबही खाऊन पिऊन सुखी आहे. धोंडीभाऊंना मुलाचं लग्न करायचंय, पण भावकीत सगळे सोयऱ्यांकडे सगळ्यांकडे बोलूनही पोराचं लग्न काही जमलं नाही. म्हणून मग धोंडीभाऊ या वधूवर सूचक मंडळात आलेत, चांगलीशी सून शोधण्यासाठी. वधूवर सूचक मंडळात अनेक मुलींचे फोटोही पाहिले, माहिती जाणून घेतली, काही मुली पसंतही पडल्या. पण मुलींच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होणं म्हणजे कर्मकठीण बाब असल्याचं धोंडीभाऊंना लक्षात आलं.
आता तुम्ही स्वतःसाठी मुलासाठी मुलगी पाहताय, तुम्हाला काय अडचणी येतात, काय काय मागण्या येतात समोर?
हो, मुलीकडून खूप अपेक्षा येतात, आम्हाला एवढी जमीन पाहिजे, मुंबईला पण सर्व्हिसला पाहिजे, पुण्याला सर्व्हिसला पाहिजे. तर सध्या गाव ग्रामीण भागामध्ये जो फोप्स कमी आहे, सिटीमध्ये जास्त लोक. मुलींच्या अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत का त्यांना ब- मुलाला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे.
काही मुलींच्या अटी आणि अपेक्षा दरेकर कुटुंबियांना पूर्ण करता येणं शक्यही होतं, पण एक अट अशी आली की जिची पूर्तता नेमकी करायची कशी याबाबत दरेकरांना धड माहितीही नव्हती. आणि ही अट होती सिबिल स्कोअरची. मुलाचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा सिबिल स्कोअर काय आहे याची माहिती मुलीच्या कुटुंबियांना सोयरीक जुळवण्याआधीच हवी आहे.
आणि आता एक नवीन फंड आली आहे सी बी एस, त्याच्यात त्यांचे एकमेकाचं काय व्यव व्यवहार आर्थिक सगळं जुळलं पाहिजे. असे आहेत, आत्तापर्यंत मी खूप मुली बघितल्या, तर मुलावर काही कर्ज आहे का, खूप हे आहे, क क बँक लोन आहे, किती आहे, काय आहे, हे सगळं आली आणि सी बी एसमधून ते सगळं चेक करता येतं. त्या गोष्टी सगळ्या अनुभवात येत आहेत.
आता हे सिबिल स्कोअरची भानगड नेमकी काय आहे तेही पहा. सिबिल स्कोअर हा क्रेडिट स्कोअरचा तीन अंकी सारांश असतो. एखाद्या व्यक्तीच्या कर्जाची एकूण माहिती सिबिल स्कोअर देतं. सिबिल म्हणजे क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरोनं दिलेला हा स्कोअर असतो. व्यक्तीच्या नावावर किती कर्ज आहे याची माहिती यातून मिळते. एखाद्या व्यक्तीनं आपलं आर्थिक उत्पन्न कसं वापरलंय याचीही माहिती मिळते आणि गृहकर्ज, वैयक्तिक कर्ज, क्रेडिट स्कोअर याचीही माहिती सिबिल स्कोअरच्या माध्यमातून मिळू शकते.
ज्या कुटुंबामध्ये आपण मुलीचं लग्न लावून देतोय ते कुटुंब कर्जबाजारी तर नाही ना, हे जाणून घेण्यासाठी सिबिल स्कोअरची मागणी केली जाते.
हा सिव्हिल कोर्ट सिव्हिलचा हा जो विषय आहे ना की जसा मुलींच्या अपेक्षा वाढल्या तर का आम्हाला असं स्थळ पाहिजे, तर त्याच्या सगळ्या सगळ्या गोष्टी पा म्हणजे पाहिल्या जातात. परंतु माझं वैयक्तिक मत असं आहे की त्या मुलीच्या घरची मुलाच्या याच्यावरती किती कर्ज आहे किती किंवा त्याची प्रॉपर्टी किती आहे हे सुद्धा चेक केलं जातं. आणि जर त्या मुलाच्या मुलाच्या स्वतःच्या याच्यावरती जर काही कर्ज असेल, त्याचा सिव्हिल खराब खराब वाटत असेल तर तो व्यवहार रद्द केला जातो, ती मुलगी त्या मुलाला नाकारते.
आता ही मागणी जशी मुलीच्या कुटुंबियांकडून केली जाते तशीच ती मुलाच्या कुटुंबियांकडूनही केली जाते.
नुकताच एक प्रसंग असा झालेला आहे की मुलीवर कर्ज होतं आणि ते निदर्शनास आल्यानंतर ते स्थळ नाकारले. काय काल प्रकार झाला होता, काय समोर आलं?
एका मुली मुलीच्या आईवडिलांनी एका मुलीच्या याच्यावर कर्ज काढलेलं. मग त्या मुलाच्या घरच्यांना कळल्यानंतर त्या मुलाच्या घरच्यांनी नकार दिला त्या मुलीला.
तर असा प्रकार देखील सामोरा येतोय. काय सांगाल का हे खरंच योग्य आहे का, का त्याची योग्य दुसरी काही पडताळणी करायला पाहिजे?
हे योग्य नाहीये, त्याची पडताळणी होणं गरजेचं आहे.
मुलीच्या लग्नासाठी कर्जबाजारी होणारा बाप ही आपल्या समाजामध्ये नवी गोष्ट नाहीये, पण त्याच समाजामध्ये मुलीसाठी कर्जबाजारी नसणारं सासर मिळवणं ही मात्र नवी अट बनलीय. शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबांवर काही ना काही कर्ज असतंच, पण आपला मुलगा किंवा मुलगी कर्जाच्या बोजाखाली दबून जाऊ नयेत अशी अपेक्षा आईबाप करत असतील आणि तेच जाणून घेण्यासाठी सिबिल स्कोअर सारख्या आधुनिक तंत्राचा वापर करत असतील तर त्याकडे बदलत्या जगाची गरज म्हणूनच बघायला हवं. Avinash Pawar, N D T V Marathi, Baramati.